अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज वैकुंठ एकादशी आहे, त्याचं महत्व काय आहे, सेवा कोणती करायची आणि व्यंकटेश्वर बालाजी महाराज यांचं अनुष्ठान कसं करायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनेलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आता खूप जणांचं गुरुचरित्र पारायण चालू आहे, त्यांचं मला कॉल आणि मेसेज येत आहे, दादा मग आता गुरुचरित्र पारायण चालू आहे तर मग साबुदाणा चालेल का? तर उपास आहे, खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, कारण हे दत्त जयंतीला पण उपास असतो, तेव्हा पण आपण फराळाचं करत असतो, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. आज वैकुंठ एकादशी आहे, जवळच्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन घ्यावं, साखर असेल, शेंगदाणे असेल ते मंदिरामध्ये ठेवून यावे. आज आपण आपल्या घरी बालाजी महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, त्याच्यावर आपण व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. व्यंकटेश स्तोत्र संस्कृत आपण अकरा वेळा वाचा किंवा एकवीस वेळा वाचू शकता. आज रात्री बारा वाजता जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र अकरा वेळा एकवीस वेळा वाचन केलं त्याचं फळ खूप चांगलं आहे, कारण की वैकुंठ एकादशी आज आहे आणि आज बालाजी महाराजांची जर सेवा आपण जर केली तर त्याच्यासोबत लक्ष्मी मातेची पण सेवा आपण करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र असेल ते वाचू शकता. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही एकवीस वेळा वाचू शकता. आज एक दिवसाचं अनुष्ठान तुम्ही करू शकता. कसं करायचं? आज रात्री बारा वाजता आंघोळ करायची, अकरा साडे अकरा पर्यंत आंघोळ करायची, अं, स्वच्छ कपडे जे असेल ते घालायचे, सवळ घाला पुरुषांनी, माता बहिणींनी साडी घालायची, शांत शांतपणे बसायचं. हातामध्ये एकवीस कॉईन घ्यायचे, कॉईन असतं चिल्लर कोणतेही घ्या, एकवीस घ्या. कॉईनची पहिले पूजा करा, त्याला गंध अक्षदा फुल व्हायचं आणि नंतर व्यंकटेश स्तोत्र संस्कृत हे तुम्ही आठव्या ओळीपर्यंत वाचू शकता आणि एकवीसव्या वेळेस पूर्ण वाचायचं. असं एकवीस वेळा वाचन झाल्यावर आपण सातव्या वेळेस लवंग व्हायचं, सातवी सात चौदा एकवीस अशा तीन वेळेस लवंग व्हायचं आणि कॉईन आहे ते हातामध्ये घेऊन व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. आपण मागच्या वेळेस दर एकादशीला रात्री बारा वाजता हे अनुष्ठान आपण लाईव्ह घेत असतो, पण ह्यावेळेस गुरुचरित्रामुळे हे अनुष्ठान आपण घेणार नाही आहोत. तर हे अनुष्ठान तुम्ही स्वतः रात्री करू शकता. जे गुरुक्षेत्राला नाही बसले त्यांनी स्वतः रात्री बारा वाजता बसा आणि व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आज रात्री एक दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान तुम्ही करू शकता. आज वैकुंठ एकादशी आहे, आज विष्णू सहस्त्रनाम चांगला वाचू शकता. आज महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही बेलपत्र व्हायचे, एकशे आठ कोणतेही बेलपत्र किंवा एकशे आठ कोणतेही फुलं ओम नमः शिवाय म्हणून आज महादेव महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन व्हायची. तुमची जी कोणतीही मनोकामना असेल ती पूर्ण होईल.
आज वैकुंठ एकादशी आहे, तर आज जास्त करून नामस्मरण जास्त करायचं, परत व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, ह्या गोष्टी जास्त म्हणायच्या. तर एकादशीच्या दिवशी तुम्ही जर एकादशीच्या दिवशी जर व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान केलं त्याचं फळ काय आहे? कारण की व्यंकटेश स्तोत्र भगवान विष्णू ची सेवा जर आज जर केली, कारण की आज वैकुंठ एकादशी आहे, म्हणून प्रत्येक एकादशीला बालाजी महाराजांची सेवा जो व्यक्ती करतो त्याला कधीही पैशाची चणचण असेल, तुमचं कोणतंही काम असेल ते पूर्ण होत असतं. आज जर तुम्हाला रात्री बारा वाजता नाही जमलं तर आज दिवसभरामध्ये अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा व्यंकटेश स्तोत्र अवश्य वाचावं. संस्कृत व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता, मराठी व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. संस्कृत वाचायचं असेल तर आठव्या ओळीपर्यंत आणि मराठी व्यंकटेश स्तोत्र वाचायचं असेल तर ऐंशीव्या ओळीपर्यंत वाचावं. एकवीस वेळा वाचा, अकरा वेळा वाचा, कारण की आज व्यंकटेश्वराचं अनुष्ठान तुम्ही दिवसभर कधी करू शकता. रात्री रात्री करणं ते अतिपवित्र असतं, कारण की रात्री तुम्ही स्वतःची झोप झोप आहे झोप हे करून तुम्ही देवासमोर बसलेले असता, म्हणून रात्रीचं अनुष्ठानाला महत्व खूप आहे. जर नाही जमलं तर तुम्ही आज दिवसभर कधीही करू शकता. आज जर जमलं तर आपण लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करू पाच वाजता. आज गुरु संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आहे, ते पण लाईव्ह घेणार आहोत आपण, म्हणून संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाला पण सगळ्यांनी अवश्य यावं. आणि आज सुट्टी आहे, आज शनिवार, ज्यांना सुट्टी असेल त्यांना शनिवार, रविवार, सोमवार, तर तुम्ही तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण पण करू शकता, काही बंधन नाहीये. फक्त तुमची बैठक चांगली पाहिजे, मनामध्ये मन स्थिर पाहिजे आणि ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्ही पारायण करू शकता. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संस्कृत वाचायचं मराठी वाचायचं, खूप जण विचारता. तुम्ही व्यंकटेश स्तोत्र कोणताही वाचा, तुमच्या मनाला जसं वाटेल, जे आवडतं तुम्हाला, संस्कृत आवडतं संस्कृत, मराठी असेल मराठी. व्यंकटेश स्तोत्र प्रत्येक एकादशीला अकरा वेळा तरी व्यंकटेश स्तोत्र वाचा. आणि आपल्या जवळच्या बालाजी मंदिरामध्ये जायचं, बालाजी महाराजांना गजरा व्हायचा. जवळच्या बालाजीच्या मंदिरात जा, विष्णूंच्या मंदिरात जा, तिथे गजरा व्हायचा आज. कारण की एकादशीच्या दिवशी तुम्ही बालाजी महाराजांची जर सेवा केली तर तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही, कारण की साक्षात विष्णू भगवान आहे आणि त्यांची सेवा तुमच्याकडून व्हायला पाहिजे. फक्त आता खूप जण व्यंकटेश स्तोत्राचं मी म्हणतो की तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचा, तर खूप जण मला काय म्हणतात, दादा तीन दिवसच वाचायचं का, तीन रात्रीच वाचायचं का? तसं नाही. ते ते रात्री कोणी वाचायचं आहे, ज्यांचं कोणतंच काम होत नाही तो व्यक्ती सगळ्याकडून संपला आणि ज्यांना इच्छा आहे वाचायची त्यांनी रात्री व्यंकटेश स्तोत्र वाचावं. पण रोज ज्यांना चांगले अनुभव घ्यायचे त्यांनी रोज सकाळी तीन वेळेस, संध्याकाळी तीन वेळेस व्यंकटेश स्तोत्र संस्कृत तीन वेळेस वाचा आणि मराठी वाचत असाल तर सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा न चुकता एक नियम लावून घ्यायचा.
सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा व्यंकटेश स्तोत्र अवश्य वाचावं. त्याचा फरक तुम्ही मला सहा महिने कंटिन्यू वाचन झाल्यानंतर, सहा महिने झाल्यानंतर तुम्ही मला सांगा, तुम्हाला एक प्रकारची सवय लागून जाईल. आणि एकदा सवय लागली तर तुम्हाला वाचणं सोपं जाईल. आणि व्यंकटेश स्तोत्र रात्री जेव्हा अनुष्ठान करतो तेव्हा मनामध्ये किंतु परंतु विचार, घाबरणं सगळं सोडून द्या. कारण की लाईव्ह सेवा आपण घेतलेली आहे, एकदा नाही दोनदा नाही तीन वेळेस घेतलेली आपण, तीन चार वेळेस घेतलेली. आणि दर प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक एकादशीला आपण लाईव्ह सेवा घेणार आहे रात्री बारा वाजता. एक दिवसाचं व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा अनुष्ठान. तर तुम्हाला अवश्य तुम्ही प्रत्येक एकादशी या अनुष्ठानाला लाईव्ह व्हा, जॉईन व्हा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की बालाजी महाराज यांची सेवा, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा, दत्त महाराजांची सेवा, नवनाथ महाराजांची सेवा, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या चॅनेलवर घेत असतो. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे एक लाख सबस्क्रायबर झाले. आता अजून पण हो ही महाराजांची चरणी इच्छा, आणि मला जेवढं जास्त देता येईल तेवढी जास्त द्यायची मी प्रयत्न करणार आहे शंभर टक्के. कारण की प्रत्येक जणांच्या माझं एकच ध्येय आहे की ह्या याच्यामध्ये प्रत्येक जणांच्या मनातून गुरुचरित्राबद्दल जी भीती आहे ती भीती दूर करायची. व्यंकटेश्वर महाराज, बालाजी महाराजांचा अनुष्ठानाबद्दल भीती दूर करायची. या दोन गोष्टी मला आयुष्यात करायच्या आहे. कारण की कोणालाही जरी म्हटलं आपण गुरुचरित्र पारायण करा, ते काय म्हणता की खूप अवघड असतं. जे गोष्टी अवघड असतात त्या गोष्टीमधूनच फळ प्राप्त चांगलं होत असतं. आपल्या मनामध्ये अवघड ते मन. तसं व्यंकटेश स्तोत्र जर म्हटलं मी कोणाला व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करा, तेव्हा रात्री आंघोळ करायची का, मन घाबरतो, असं होतं, खिडक्या वाजता, दारा वाजता, असं काहीही होत नाही. तुमच्या मनामध्ये भीती, लोकांनी अशी भीती बसवली. कारण की हे अनुष्ठान आहे ना, हे व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान हे जगापासून लांब ठेवलं. लांब म्हणजे कसं केलं की रात्री खिडक्या वाजता, दारा वाजता महिला भगिनी करतच नाही, महिला भगिनी करत नाही, पुरुष सेवेकरी काही काही जण करता, काही काही जण नाही करत. म्हणून माझा हा उद्देश होता, कारण आमचं कुलदैवत बालाजी महाराज आहे आणि आमचे आजोबा असेल, पंजोबा असेल, हे सगळं बालाजी महाराजांचं करायचे. त्याच्यामुळे ती जी सवय आम्हाला मला लहानपणापासून लागलेली. लहानपणी पण आम्ही आजोबा आमचे करायचे अनुष्ठान, एक दिवसाचं अनुष्ठान, तीन दिवसाचं अनुष्ठान, सात दिवसाचं अनुष्ठान, एकवीस दिवसाचं अनुष्ठान, एक महिन्याचं अनुष्ठान, एकावन्न दिवसाचं अनुष्ठान, एकशे आठ दिवसाचं अनुष्ठान आमच्या आजोबांनी केले. पण त्याच्यामुळे ती एक सवय लागलेली आहे आणि भीती तर मनातून दूर गेली. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही अनुष्ठान करताय, ठीक आहे करताय, बालाजी महाराज प्रत्यक्ष मूर्ती अवतरली, प्रत्यक्ष बालाजी महाराज येत असता, प्रत्यक्ष मूर्ती अवतरली येत असता बालाजी महाराज, बालाजी महाराज तुमच्या समोर आले, कर्मा धर्माने तुमचं पुण्य वाढलं, तुमच्या समोर आले, काय मागणार आहे तुम्ही? अहो माणसाची बोबडी वळत नाही, बोबडी, माणूस असा थंडगार होऊन जातो.
एक सेवेकरी दादा होते, त्यांचा अनुभव सांगतो. त्यांनी पारायण चालू करून दिला, म्हणजे व्यंकटेश स्तोत्र वाचणं चालू करून दिलं, अनुष्ठान तीन दिवसाचं. मला फोन केले त्यांनी कंटिन्यू, असं करायचं का तसं सगळं सांगितलं मी त्यांना, त्यांनी केलं. पण त्यांचं पुण्य चांगलं होतं, खूप पुण्य होतं. त्यांनी जेव्हा पहिल्या दिवशी बसले तेव्हा जास्त अनुभव नाही आला, दुसऱ्या दिवशी त्यांना नाही आला. पण तिसऱ्या दिवशी काय झालं, त्यांच्या बाजूला असा कोणी माणूस उभा राहिला असा त्यांना अनुभव आला आणि डायरेक्ट सावली पडली. दोन माणूस असा कोणी पडला, असं खूप लांबच्या लांब असा माणूस होता कोणी, तो उभा राहिला. पण त्यांनी व्यंकटेश स्तोत्र वाचणं थांबवलं नाही, व्यंकटेश स्तोत्र वाचणं थांबवलंच नाही त्यांनी. ते बाजूला उभा राहिले, त्यांना वाटलं घरातलं कोणी वाचलं असेल, पण कोणीच नाही. त्याच्या अंगावर काटे आले. ते म्हणे की घरातलं तर कोणीच नाही आलेलं आहे, सगळे दरवाजे बंद आहे, मग कोण आलं? त्यांना वाटलं त्यांना जे पाय होते ते थोडे काळे काळे पाय दिसले, त्यांना पुरं अंगावर असे काटे आले. मग त्यांनी मला सांगितलं अनुभव, मला पण अंगावर काटे आले. मग ते बघितल्यानंतर मी म्हटलं तर कसं करता की महाराजांमुळं, श्री स्वामी समर्थ महाराजांमुळं मला जे फेस रिडिंग असेल, समोरचा माणूस किती खरं बोलतो किती खोटं बोलतो ते सगळं समजतं महाराजांमुळं. तर मला ते असं सांगत होते, त्याच्यामध्ये मला पूर्ण म्हटलं की बालाजी महाराजांनी यांना दर्शन दिलं, पण ते म्हटलं दादा मी वाचन सोडलं नाही, मी फक्त जे पायाकडे डोळ्यांनी बघितलं आणि दर्शन घेतलं पायाने डोळ्यांनी, आणि ते केल्यानंतर त्यांचं वाचन झाल्यानंतर ते पाय आहे ते दिसले नाही त्यांना, आणि तिथं हळदी कुंकू सांडलेलं होतं. हा माझ्या आयुष्यातला त्यांचा जो अनुभव आहे त्या दादाने सांगितला, माझ्या आयुष्यातला हा खूप मोठा अनुभव आहे. म्हणजे प्रत्यक्ष मूर्ती अवतरली, प्रत्यक्ष मूर्ती अवत अव शंभर टक्के येते. तुमचं जर मन निर्मळ असेल, तुम्ही जर मन प्रामाणिक असेल, दुसऱ्याबद्दल चांगले विचार असेल, तर बालाजी महाराज प्रत्यक्ष येतात. ते नामस्मरणाचे भुकेले, त्यांना काही नको तुमच्याकडून, पैसा नको तुमच्याकडून, प्रसाद नको, काही नको. तुम्ही तिरुपतीला जा, कुठेही जा, तिथं खूप जण म्हणतात काय घेऊन जायचं दादा आम्हाला, गाणगापूरला जा, अक्कलकोटला जा, पिठापूर, कुरवपूर, नरसोबाची वाडी, गिरना गिरनारी गिरनारी, कारंजा लाड, नरसोबाची वाडी, कुठेही जा. भरपूर जण म्हणतात काय घेऊन जायचं, तुम्ही फक्त नामस्मरण करा, तुमची ओढ लागली पाहिजे. मला भेटायचंय का आता गाणगापूरला मला गेलं की गाणगापूरला गेल्यानंतर मला रडू येतं, काय माहिती मला समजत नाही काय होतं मला, मी अनकंट्रोल असतो तिथं. कारण की प्रत्यक्ष महाराज म्हणजे म्हणजे आई वडील बंधू सर्वस्व आहे महाराज माझे. महाराजांना आलिंगन द्यावं असं वाटतं मला. हे गाणगापूर झालं, अक्कलकोटचं तसंच आहे. बालाजी महाराजांना जर गेलो, तिरुपती बालाजी महाराजांना जर तिथं गेलो तर तिथं गेल्यानंतर पण तुम्ही अनुष्ठान करू शकता. अहो त्यांच्या भूमीमध्ये अनुष्ठान करणं म्हणजे खूप मोठं पुण्य आहे. भरपूर जण तीन दिवस चार दिवस जाता ना तुम्ही, तिथे एक दिवस त्याच्या प्रकरणात कुठेही बसा, कुठेही बसून तुम्ही अनुष्ठान करा. म्हणजे रात्री करायचं का नाही, दिवसा करा. अकरा वेळा, एकवीस वेळा, जितक्या वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र वाचता येईल तो वाचा. प्रत्यक्ष बालाजी महाराज तुमच्या बाजूला येऊन उभा राहतील.
म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येक एकादशीला तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचणं सुरू करा, त्याचा जो अनुभव आहे तो अनुभव तुम्हाला येईल. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.